राजसाहेब आणि उद्धव साहेब यांनी एकत्रित यावं अशा काही बातम्या मी ऐकल्या आहे आणि त्यांची भेट सुद्धा झाली आहे. खरं तर बाळासाहेब असताना सुद्धा राजसाहेब आणि उद्धव साहेब एक व्हायला पाहिजे नव्हते, पण त्यावेळेस झाले नाही. तो त्यांचा राजकारणाचा प्रश्न होता, हा त्यांचा कुटुंबाचा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्यावर मग कोणता फरक पडून कोणत्या पक्षावर आणि भारतीय जनता पक्षावर असं मला वाटत नाही, कारण तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. तो राजसाहेबाचा अलग पक्ष, उद्धव साहेबाचा अलग पक्ष, आणि जरी त्यांचं भाऊबंदकीचं नातं असलं तर त्यांनी त्यावेळेसच एकत्रित यायला पाहिजे होते, पण येऊ शकले नाही. आणि यांचा आणि राजकारणाचा काही प्रश्न नाही आहे, तो त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, तो त्यांच्या त्यांच्या त्यांना अधिकार आहे, पण त्यांना अधिकार आपण.